I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमधील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सत्र दोन हजार चोवीस पंचवीसला सुरुवात झालेली आहे आणि प्राथमिक गुणवत्ता यादीमध्ये प्रसिद्ध झालेल्या मेरिट लिस्टवर किंवा गुणवत्ता यादीमधील हरकती नोंदविणे यासाठी दिनांक चार जुलै सकाळी अकरा ते पाच जुलै दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्राथमिक गुणवत्ता यादी संदर्भात हरकती नोंदविता येईल. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. तर काय ही पद्धती आहे, त्यासाठी ॲडमिशन पोर्टलमधील admission dot D B T dot G O V dot in या संकेतस्थळामध्ये आपल्या खात्यात लॉग इन करून आपल्याला हरकती नोंदविता येईल. त्यासाठी प्राथमिक गुणवत्ता यादीमध्ये आपल्या नावात, आपल्या मेरिटमध्ये, आपल्या गुणानुक्रमांकामध्ये जर काही बदल असल्यास नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये किंवा ईमेलद्वारे आपल्याला हरकती नोंदविता येईल. तेव्हा गुणवत्ता यादीमध्ये आपल्याला हरकती नोंदवायची असल्यास आपण नजीकच्या I T आयमध्ये जाऊन किंवा ईमेलद्वारे हे आपल्याला आपल्या प्रवेश खात्यामध्ये प्रवेश करून आपल्या माहितीत बदल करता येईल.
ह्यानंतर माहितीमध्ये उमेदवारांना कुठलाही बदल करता येणार नाही याची नोंद घ्यावी. ही दिनांक चार आणि पाच जुलैला अंतिम संधी आहे. यानंतर जर काही बदल असल्यास असे उमेदवार प्रवेशापासून वंचित राहू शकतात याची नोंद घ्यावी. तेव्हा अवश्य बघा प्राथमिक गुणवत्ता फेरी आणि काही बदल असल्यास तशी आपल्याला दुरुस्ती करण्याची ही अंतिम संधी आहे.